हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर अशोकराव माने यांनी महाराष्ट्र विधिमंडळ पावसाळी अधिवेशनामध्ये वडर समाजाची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होऊन बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या योजनांचा लाभ मिळावा, तसेच संजय गांधी निराधार योजनेतील उत्पन्नाची मर्यादा 60,000 करावी असा औचित्याचा मुद्दा उपस्थित केला. सभागृहात बोलताना ते म्हणाले की महाराष्ट्र राज्य कामगार विभागामार्फत बांधकाम कामगारांना विविध योजनांद्वारे लाभ दिला जातो. यामध्ये गृहोपयोगी वस्तुसंच, सेफ्टी किट, घरकुल योजना, शैक्षणिक शिष्यवृत्ती, आरोग्याची सुविधा, विमा इत्यादी सोयीसुविधा या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येत आहेत. याचा लाभ महाराष्ट्रातील अनेक बांधकाम कामगारांना होतोय. बांधकाम व्यवसायाशी निगडीत जवळपास 13 प्रकारचे कामगार या बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेत आहेत. त्याचप्रमाणे बांधकाम व्यवसायाला लागणारा कच्चा माल, उदाहरणार्थ खडी, मुरुम, दगड पुरवणाऱ्या महाराष्ट्रातील वडर समाजाला या योजनेचा लाभ मिळत नाही. बांधकाम व्यवसायाची सुरुवात या समाजापासूनच होते. वडर समाजाला बांधकाम व्यवसायाचा पाया म्हणावा लागेल. या व्यवसायाचं मूळ असणाऱ्या त्या समाजाची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होऊ शकत नसल्यानं वडर बांधवांचं मोठं नुकसान होतंय. दगडखाणीमध्ये काम करत असताना वडर समाजातील कामगारांना अनेक आरोग्याच्या आणि सुरक्षिततेच्या समस्या उद्भवतात, मात्र त्यांना कोणतीच सुविधा उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे बांधकाम व्यवसायाशी संबंधित असून सुद्धा बांधकाम कामगार म्हणून समावेश नसल्यानं अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. त्यामुळे महाराष्ट्रातील वडर समाजाची बांधकाम कामगार म्हणून नोंदणी होऊन त्यांना बांधकाम कामगारांना मिळणाऱ्या सर्व योजनांचा लाभ मिळावा, तसेच महाराष्ट्र राज्यामध्ये विशेष सहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजना, वृद्ध, अनाथ, दिव्यांग, विधवा, तृतीयपंथी तसेच जे लोक स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नाहीत अशा सर्वसामान्य जनतेकरिता या योजना सरकारच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहेत. या योजनांमध्ये वार्षिक उत्पन्नाची मर्यादा 21,000 रुपये इतकी आहे. वयोवृद्धांसाठी वयाची अट 65 वर्षापर्यंत मर्यादित आहे. त्यामुळेच महाराष्ट्रातील अनेक सर्वसामान्य गरजू नागरिक या योजनेपासून लाभ घेण्यापासून वंचित राहत आहेत. तसेच या योजनेअंतर्गत मिळणारी मासिक पेन्शन रक्कम अत्यल्प म्हणजेच 1500 रुपये इतकीच आहे. सध्याच्या परिस्थितीचा विचार करता मिळणाऱ्या रकमेमध्ये लाभार्थ्यांना उदरनिर्वाह करणं गैरसोयीचं होत आहे. त्यामुळे या योजनेच्या लाभार्थ्यांना उत्पन्नाची मर्यादा 60,000 इतकी करावी व वयोमर्यादा कमी करून 60 वर्षे करावी. लाभार्थ्यांना मिळणारी मासिक पेन्शन रक्कम वाढवण्यात यावी. दलित मित्र आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी वरील दोन्ही मुद्दे परखडपणे सभागृहात उपस्थित करून मतदारसंघातील जनतेचा विश्वास सार्थ करून दाखवल्याची नागरिकांची भावना होती आहे. हातकणंगले प्रतिनिधी, मराठी S news.
Sanjay Gandhi निराधार योजना जी आहे ते योजनेमध्ये महाराष्ट्रातील विशेष करून अनेक लोक जे वृद्ध आहेत, अनाथ आहेत, दिव्यांग आहेत, विधवा आहेत, तृतीयपंथी आहेत, अशा अनेक लोक स्वतःचा उदरनिर्वाह करू शकत नाहीत. अशा सर्वसामान्य जनतेकरिता या योजना सरकारच्या वतीने पूर्ण महाराष्ट्रात राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये वार्षिक उत्पन्नाची मर्यादा फक्त 21,000 आहे. त्यामुळे अनेक तलाट्यांनी उत्पन्नाचे दाखले द्यायचे बंद केलेले आहेत आणि त्यामुळं त्या लोकांना त्याचा लाभ होत नाही. आणि अनेक लोक 65 वर्षाचे पुढे आहेत. आज अनेक लोकांची नोंदणी झालेली आहे, पण उत्पन्नाचे दाखले मिळत नसल्यामुळं अध्यक्ष महाशय त्यांना लाभ मिळत नसल्यामुळं आपण त्या उत्पन्नाची मर्यादा ही 21,000वरून 60,000 करावी अशी माझी आपल्याला मागणी.